नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD ACADEMY, जी अकॅडमी गट क ड आणि सरळ सेवा भरतीसाठी समर्पित आपलं युट्यूब चॅनल आहे. आपण I B P S मार्फत घेण्यात येणाऱ्या मुद्रांक व नोंदणी विभाग भरतीसाठी एक प्रश्नपत्रिकेची एक आपण लेक्चर सिरीज, प्रश्नपत्रिकांची संभाव्य प्रश्नपत्रिकांची आपण एक लेक्चर सिरीज तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. आतापर्यंत आपले पाच लेक्चर झालेले आहेत. त्या पाचही लेक्चरची तुम्हाला पीडीएफ जर हवी असेल त्यासाठी तुम्ही आमचं telegram channel जॉईन करा. तुम्हाला त्याच्यावरती ते पूर्णच्या पूर्ण पीडीएफ तुम्हाला मिळून जातील. आणि हे सहावा लेक्चर आहे, याची सुद्धा पीडीएफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. दहा प्रश्न असतील, सामान्य ज्ञानाचे प्रश्न आहेत. चला तर आपण लेक्चरला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आपण बघूया. संविधान सभेच्या पहिल्या बैठकीत तात्पुरते अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? एक doctor Sachchidanand Sinha, B Hirendra Kumar Mukherjee, C Prasanna Dev Raikut, D Frank Anthony, E यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. याचं उत्तर असेल डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. लक्षात घ्या, डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे फक्त दोन दिवसांसाठी अध्यक्ष होते. ओके, जे संविधान सभा होती त्याचे फक्त दोन दिवसासाठी ते अध्यक्ष होते. आपण जर पाहिलं तर फ्रेंच जे आहे तर फ्रेंच प्रॅक्टिस मध्ये जो त्या सभागृहाचा आपण ज्याला म्हणतो सिनियर मोस्ट जो व्यक्ती असतो, जो वयाने सर्वात मोठा असतो, त्याला अध्यक्ष बनवलं जातं. हे फ्रेंच प्रक्रिया, फ्रेंच प्रॅक्टिस त्यांच्या राज्यघटनेमध्ये, फ्रेंचच्या राज्यघटनेमध्ये आहे. त्याचंच अनुकरण आपल्या इथे सुद्धा झालं संविधान सभेमध्ये. त्यानुसार डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांना हे सर्वात जास्त वयस्कर असल्यामुळे त्यांना केवळ दोन दिवसांसाठी यांना अध्यक्ष बनवण्यात आलं होतं. आता हे अध्यक्ष केव्हा होते तर नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस. Okay, nine December nineteen forty six, नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ते अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस असे फक्त दोनच दिवस हे आपले अध्यक्ष राहिले. आणि त्याच्यानंतर अध्यक्ष जे झाले त्यांचं नाव काय तर ते झाले आपले राजेंद्र प्रसाद. ओके, हे लक्षात घ्या. आणि आपले जे हिरेंद्र कुमार मुखर्जी आपल्याला जिथे दिसते ना, हिरेंद्र कुमार मुखर्जी हे व्हाईस चेअरमन होते. ओके, हे व्हाईस चेअरमन होते, उपाध्यक्ष होते आपल्या संविधान सभेचे. याचं उत्तर असेल doctor Sachchidanand Sinha. Next question, आधुनिक भारताचा पहिला कवी कोण? A D P Tarkhadkar, B Vinayak, C V D Savarkar, D H V Derozio, E यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. तर मित्रांनो, याचं उत्तर असेल एच व्ही डेरोजिओ. तर एच व्ही डेरोजिओ, ज्याचं पूर्ण नाव आहे हेनरी विवियन डेरोजिओ, याचा जन्म अठराशे नऊचा आणि मृत्यू अठराशे एकतीसचा आहे. त्यामुळे हे असं व्यक्तिमत्व ज्यांनी फार कमी वयामध्ये खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करून दाखवल्या आयुष्यात. हे यंग बंगाल मुवमेंटशी संबंधित होते. एक यंग बंगाल मुवमेंट होती, यंग बंगाल चळवळ ज्याला आपण म्हणतो. यंग बंगाल चळवळीशी संदर्भात यंग बंगाल चळवळीशी संबंधित ही व्यक्ती होती एच व्ही डेरोजिओ आणि यांनाच आधुनिक भारताचा पहिला कवी असं म्हटलं जातं. पेपरमध्ये प्रश्न येऊ शकतो, लक्षात घ्या. Next question, J B Kripalani यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? ए किसान मजदूर प्रजा पार्टी, बी मार्क्सवादी party, C Samajwadi party, D Kisan party, E यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. तर उत्तर असेल मित्रांनो किसान किसान मजदूर प्रजा पार्टी. ओके, किसान मजदूर प्रजा पार्टी उत्तर असेल. आणि जी किसान मजदूर प्रजा पार्टी आहे याची स्थापना एकोणीसशे एक्कावन्न मध्ये झाली. किसान मजदूर प्रजा पार्टीची स्थापना एकोणीसशे एक्कावन्न मध्ये जे बी कृपलानी यांनी केली. आणि एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी, किसान आपलं जे बी कृपलानी जे होते, हे जे बी कृपलानी जेव्हा भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? तर ते जे बी कृपलानी होते, हे लक्षात घ्या. जे बी कृपलानी हे काँग्रेसचे तेव्हाचे, जेव्हा भारत स्वातंत्र्य झाला त्यावेळेसचे अध्यक्ष जे बी कृपलानी होते. आणि जे बी कृपलानी हे महात्मा गांधी यांच्या विचाराशी खूप जास्त, त्यांच्या विचारांमुळे खूप जास्त प्रभावित झालेले व्यक्तिमत्व होते जे बी कृपलानी. नेक्स्ट क्वेश्चन, एकोणीसशे सात साली जगातील साम्यवादींच्या परिषदेत मॅडम कामा यांनी कोणता तिरंगा ध्वज फडकविला? ऑप्शन ए तारे व कमळ असलेला, बी तारे व चक्र असलेला, सी चक्र व कमळ असलेला, डी चक्र असलेला, ई यापैकी नाही.
क्वेश्चन अटेम्प्ट करा. तुम्हाला अटेम्प्ट करायची आवश्यकताच नाही, तुम्ही बघू शकता, तुम्हाला बाजूला मी चित्र दाखवले. हे चित्र अत्यंत महत्त्वाचं आहे, याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, त्याच्यामुळे इथे हे जाणीवपूर्वक मी इथे तुम्हाला चित्र दिलेलं आहे. तुम्ही ते चित्रावर बघून सुद्धा उत्तर देऊ शकता. तर आपल्याला त्या चित्रावर काय दिसतंय बघा, हिरवा आणि लाल रंगाचा जो झेंडा दिसतोय, तो फ्लॅग दिसतोय, त्याच्यावरती आपण पाहिलं तर तारे आहेत, त्याच्यावर कमळ आहे आणि एक तिथं चंद्र पण दिसतोय आणि वंदे मातरम असं लिहिलंय तिथे. त्याच्यामुळे उत्तर याचं तारे व कमळ असलेला, तारे व चक्र असलेला, चक्र व कमळ असलेला आणि चक्र असलेला. तर याचं उत्तर तुम्ही तारे व कमळ असलेला हे उत्तर देणं अपेक्षित आहे. ओके, तारे आणि कमळ, कारण की चंद्राचं कुठे लिहून नाही आहे कुठे, ते दिसते ते कमळ आहे. ओके, लक्षात घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या संविधान सभेच्या सदस्य निवडीचे प्रमाण लोकसंख्येच्या मागे एक सदस्य इतके होते. ऑप्शन ए पंधरा लाख, बी दहा लाख, सी वीस लाख, डी पंचवीस लाख, ई यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. हा प्रश्न पेपरमध्ये येऊ शकतो, लक्षात घ्या. याचं उत्तर आहे दहा लाख. म्हणजे दहा लाख लोकांच्या मागे एक प्रतिनिधी, अशा प्रकारचं प्रतिनिधित्व त्यावेळी संविधान सभेमध्ये होतं. म्हणजे एक सदस्य असेल तर एक सदस्य हा दहा लाख लोकांचं प्रतिनिधित्व करायचा, त्याच्यामुळे याचं उत्तर दहा लाख. प्रश्न लक्षात घ्या, प्रश्न महत्वाचा आहे, हा येऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, फाळणीनंतर संविधान सभेत संस्थानिकांकडून नियुक्त सर्वाधिक प्रतिनिधी कोणत्या संस्थानाचे होते? A Travancore, B Hyderabad, C Mysore, D Gwalior, E यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो हैदराबाद. हैदराबादचे सोळा प्रतिनिधी होते, लक्षात घ्या. सोळा प्रतिनिधी हैदराबाद या संस्थानाचे होते. सोळा प्रतिनिधी या संस्थानाचे होते हैदराबादचे, लक्षात घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असे जिनांचे वर्णन कोणी केले आहे? मोहम्मद अली जिना हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असे वर्णन कोणी केले? A Mahatma Gandhi, B Jawaharlal Nehru, C Sarojini Naidu, D Tej Bahadur Sapru, E यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. याचं उत्तर आहे सरोजिनी नायडू. नेक्स्ट क्वेश्चन, अयोग्य जोडी ओळखा.
एक, पहिली जोडी बघा कुठले. ए, तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस पंडित नेहरूंनी उद्देश पत्रिकेचा ठराव मांडला. बी, तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसला माउंटबॅटन योजना घोषित झाली. सी, अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला भारतीय स्वातंत्र्य कायद्याला मान्यता मिळाली. डी, सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस हिरेंद्र कुमार मुखर्जी यांची उपाध्यक्षपदी निवड. आणि ई, यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे डी, सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस हिरेंद्र कुमार मुखर्जी. पहिलाच प्रश्न आपण पाहिला, त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेनेशनमध्ये सांगितलं की उपाध्यक्षपदी निवड झाली एच सी मुखर्जी म्हणजेच हिरेंद्र कुमार मुखर्जी यांची, ही झाली होती अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला. ओके, अकरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला त्यांची उपाध्यक्षपदी निवड झाली, सव्वीस जानेवारीला नाही, त्याच्यामुळे हे जोडी चुकीची. नेक्स्ट क्वेश्चन, सन एकोणीसशे चौतीस मध्ये संविधान सभेची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? Option A Pandit Jawaharlal Nehru, B Mahatma Gandhi, C Manvendranath Roy, D Sir Stafford Cripps, E यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. उत्तर आहे मानवेंद्रनाथ रॉय. तर एम एन रॉयनी नाईन्टीन थर्टी फोरमध्ये आपलं स्वतःचं संविधान असावं अशी मागणी केली होती, अशी त्यांनी संकल्पना मांडली होती. आणि नंतर या संकल्पनेला धरून काँग्रेसने हा मुद्दा उचलला की आम्हाला संविधान आमचं स्वतःचं तयार करायचं आहे, अशा प्रकारचं मागणीला जोर त्यावेळी काँग्रेसने तेव्हा उचलला. आणि मानवेंद्रनाथ रॉय हे कम्युनिस्ट पार्टीशी संबंधित व्यक्तिमत्व आहे, लक्षात घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राष्ट्रीय सभेबाबत प्रजेसाठी राजा असतो, राजासाठी प्रजा नसते असे विधान कोणी केले? Option A Mahadev Govind Ranade, B Pherozeshah Mehta, C Gopalkrishna Gokhale, D Dadabhai Naoroji, E यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे दादाभाई नौरोजी. लक्षात घ्या, भरपूर काही काही ठिकाणी उत्तर फिरोजशाह मेहता सुद्धा दिलेलं आहे, पण याचं उत्तर दादाभाई नौरोजी. आपण थोडं डिटेलमध्ये मी याचं अनालिसिस केलंय, सोर्सेस बघितले इंटरनेटवरनं आणि बाकी याच्यावरती, तर उत्तर दादाभाई नौरोजी असं दिसतंय. त्याच्यामुळे याचं उत्तर दादाभाई नौरोजी पेपरमध्ये आलं, तुम्ही हेच टिक करा, याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं टिक करू नका. लक्षात घ्या, दादाभाई नौरोजी हे उत्तर असेल. ओके, याच्यामध्ये एक क्वेश्चन आपण पाहिला होता की भारताच्या संविधान सभेच्या सदस्य निवडीचे प्रमाण लोकसंख्येच्या मागे किती, त्याचं उत्तर दहा लाख होतं, अगदी बरोबर आहे. यात तुम्हाला एक ॲडिशन इन्फॉर्मेशन द्यायची होती की टोटल तीनशे एकोणनव्वद प्रतिनिधी होते, टोटल तीनशे एकोणनव्वद सदस्य, आपण सदस्य म्हणून तीनशे एकोणनव्वद सदस्य होते. या तीनशे एकोणनव्वद सदस्यामध्ये दोनशे ब्याण्णव सदस्य हे ब्रिटिश इंडियाचे होते, त्र्याण्णव सदस्य हे संस्थानिक म्हणजे जे राजे रजवाडे जिथं राहायचे, जिथं त्यांची सत्ता होती ते त्र्याण्णव होते, आणि चार जे चीफ कमिशनर असायचे ते त्यांच्या प्रांतातले, चीफ कमिशनरच्या प्रांतातले चार सदस्य, असे आपण जर याची टोटल केली बरोबर तीनशे एकोणनव्वद भरते बघा. अशा प्रकारे तीनशे एकोणनव्वद सदस्य हे संविधान सभेमध्ये तेव्हा होते. या चार जे चीफ इलेक्शनचे जे चीफ इलेक्शन सॉरी चीफ कमिशनरचे जे प्रांत होते त्याच्यामध्ये दिल्ली आहे, नंतर अजमेर मेवाड होता, त्याच्यानंतर तिसरा कुर्ग होता आणि चौथा ब्रिटिश बलुचिस्तान, असे चार त्यांचे तेव्हाचे चीफ कमिशनरचे प्रांत होते. या त्र्याण्णव मध्ये आपण पाहिलं सर्वात जास्त जे प्रतिनिधी होते ते हैदराबाद संस्थानाचे होते, हैदराबादचे सोळा होते आणि बाकी दोनशे ब्याण्णव. अशा प्रकारे हे सगळेचे सगळे प्रतिनिधी होते. पेपरमध्ये प्रश्न येऊ शकतो, लक्षात घ्या. तर चला दहा प्रश्न आपले संपलेत विथ एक्सप्लेनेशन मी तुम्हाला सांगितले. तुम्ही आमचं telegram channel जॉईन केलं नसेल तर लवकरात लवकर telegram channel जॉईन करून घ्या. तुम्हाला स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आणि काही नवीन अपडेट्स मिळवायचे असतील तर तुम्ही telegram channel जॉईन करा, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.